हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो चला, व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे आहे आज क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व सर्व झाला आवरून, तेव्हा शूट काही करत बसली नाही. बघा, ते शूट करत बसले असते ना तर मग बराच वेळ जातो. म्हणजे स्वयंपाकाला अर्धा तास लागणार असला तर तो कॅमेरा ॲडजस्ट करा, या हा अँगल तो अँगल करत ना भरपूर वेळ जातो. म्हणून आज ना पटपट सर्व आवरलं आणि क्लिनिंगला सुरुवात केली. सर्वात आधी हे कर्टन्स वगैरे म्हटलं वॉश करते आणि वर नेऊन टाकते. बघा, मागच्या वेळेस म्हणजे मागच्या वेळेस म्हणते सॉरी, हॉलची जेव्हा क्लिनिंग केली तेव्हा कर्टन्स मी हातानेच वॉश केलेत. पण आता म्हटलं आज भरपूर गोष्टी करायच्या आहेत, सो याला माझ्याकडे वेळ नाही आणि गरजही नाही. मशीन असल्यावर विनाकारण स्वतःला दमवून घ्यायची असं मला तरी वाटतं. पण काय होतं, ह्या ज्या रिंग आहेत ना कर्टन्सच्या त्या तुटतात मशीनमध्ये, म्हणून एका कपड्याच्या मदतीने बघा अशा प्रकारे त्या मी ना बांधून घेत असते. आणि ही टिप तुम्ही खरंच यूज करून बघा, एकही रिंग तुमची तुटणार नाही. छान जाड कपडा घ्यायचा आणि अशा प्रकारे सर्व रिंग एकत्र बांधून घ्यायचेत, त्यामुळे रिंगही तुटत नाहीत आणि म्हणजे पडदे पण मस्त क्लीन निघतात. असा काही प्रॉब्लेम नाही का बांधून घेतलेत मग पडदे क्लीन होत नसतील म्हणून. सो फक्त बेडरूमचेच नाही तर मला आज हा पॅसेजही क्लीन करायचा आहे. सो इथेही बघा वरच्या साईडला मी काही कर्टन्स लावलेले आहेत, कारण वर भरपूर माझा सामान ठेवलेला आहे. भरपूर सामान म्हटल्यापेक्षा फक्त कार्डबोर्डच जास्त आहे आणि त्यामुळे ना त्याचा पसारा भरपूर दिसतो. सो त्याच्यासाठी मी तिथे पण कर्टन्स लावलेले आहेत. ॲक्च्युली हे जुने माझे खिडकीचे कर्टन्स होते, सो मधातनं फक्त फोल्ड केलेत, शिलाई मारलेत आणि तिथे ते परफेक्टली झालेत. सो तेही वॉश करायला ठेवलेत. फॅनची कंडिशन बघितलीच तुम्ही, पण आधी म्हटलं सर्व जाळं वगैरे काढते आणि नंतर फॅन वगैरे स्वच्छ करते. आमच्याकडे ना फॅन भरपूर लवकर काळे होतात, कारण सतत राख येत असते आमच्याकडे हवेने उडून आणि फॅनवरती <laughs> जाऊन बसते, म्हणजे अगदी डार्क काळे. तुमच्याकडे तरी कसं धूळ वगैरे दिसत असेल त्यावर ब्राऊन ब्राऊन, पण आमच्याकडे डार्क काळे दिसतात. बरं चला, जाळंही काढलं, सोबत भिंतीही ना मी झाडूनच काढल्या डायरेक्टली, याने दुसरं झाडू घेऊन झाडत काही बसलेच नाही. आणि आता पुन्हा क्लीन करायचे आहेत विंडो. आणि हा ब्रश खरंच खूप युजफुल आहे. तुमच्याकडे म्हणजे असा पेंटिंगचा एखादा ब्रश असेल ना तर त्यानेच, म्हणजे नेहमीच सांगते मी तुम्हाला, त्याचाच उपयोग करत जा. हे विंडोचे प्लॅटफॉर्म वगैरे क्लीन करायला खूप इझी जातं. म्हणजे जर तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर नसेल तरच हा जुगाड आहे बरं का. मस्त क्लीन होऊन जातात, पुन्हा पुसायचीही गरज पडत नाही, माहिती आहे का.
बघा प्लॅटफॉर्म क्लीन केले, त्यानंतर बाहेरची ग्रिल वगैरे वगैरे सर्व क्लीन केलं. आणि बघा कपड्याची काय हालत झाली ते, इतकी डस्ट असते खरंच. म्हणजे क्लिनिंग करता करता एकच कापड म्हणा की 2-3 जरी कापड घेतले ना तर ते नेहमी नेहमी वॉश करून करून मला यूज करावे लागतात. इतकं राख राख असते सर्वीकडे. चला आता पटकन जे आहे खिडकीचे सर्व प्लॅटफॉर्म, नंतर काय म्हणतात त्याला ती फ्रेम वगैरे वगैरे सर्व क्लीन करते. आणि काचं क्लीन करण्यासाठी मी पुन्हा इथे कोलीनच यूज करते, त्याने मस्त चकाचक ग्लास निघतात आणि छान वाटतं, म्हणजे मेहनतही कमी पडते. बघा झाली की नाही 5 मिनिटात माझी खिडकी अगदी चकाचक. पण ही एकच खिडकी नाही बरं का, ही बॅक साईडला जी आहे ती खिडकीसुद्धा मला आता क्लीन करायची आहे. सो चला पटपट जे आहे खिडकी क्लीन करते. आणि त्यानंतर जे आहे आता रॉड वगैरे वगैरे सर्व म्हणजे खाली पसारा होता हा, म्हणून म्हटलं खालचा जेवढा शक्य होईल तेवढा पसारा आधी आवरून घेऊ, म्हणून रॉड सर्व मस्त पुसून वगैरे जागेवर लावून घेतले. कारण जितका कमी पसारा ना तितकं कामं पटपटपट जे आहेत आपल्याला सुचतात. सो ही खिडकी तर झालीच क्लीन. त्यानंतर ट्यूबलाईट वगैरेही क्लीन केला, कारण बघा ट्यूबलाईटवर जर धूर साचलेली असेल ना तर आपल्याला बिल तर सारखंच येतं, पण प्रकाश काही पाहिजे तसा मिळत नाही. सो नेहमी नेहमी मी ट्यूबलाईट क्लीन करत असते. फॅन तर भयंकर गंदे झाले होते, सो तेही क्लीन केले.
आपण ना बोलताना सहज बोलून जातो, किचन क्लीन झाली म्हणजे झालं. किचनचंच काम तेवढं एक खूप डिफिकल्ट आहे. बाकी सर्व काय किचन क्लीन झाल्यानंतर हॉल आणि बेडरूम काय मी करून घेईल बा, हे फक्त बोलण्यापुरतं असतं बरं का. किचन आणि बेडरूम क्लीन करणं, सॉरी बेडरूम आणि हॉल क्लीन करणं ही म्हणजे बरंचसं काम निघतं, एक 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 एक. आणि बघा किती वेळ झाला आहे, मी तेच करते आहे. कर्टन्स काढण्यापासून ते वॉश केले, वर टाकून आले, त्यानंतर कर्टनचे रॉड, ट्यूबलाईट म्हणा, फॅन म्हणा, दोन्ही खिडक्या सर्व सर्व क्लीन केलं. आणि आता बेडवरचं जे आहेत ना ते पण काढून गॅलरीमध्ये नेले. आता हे दोन्ही बेड मधलं पूर्ण सामान काढायचं आहे, ते क्लीन करायचे आहे, पुन्हा हे सर्व सामान त्यामध्ये ठेवायचं आहे. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आता
पण आता
एका तासाचा ब्रेक घेते आणि त्यानंतर करते.
नाही, चालूच ठेवा.
ऐकलं तर तुम्ही, म्हणजे मदत तर काही करायची नाही, पण नुसतं टोमणे मारायचे. त्यांचं म्हणणं आहे की तू इतकं हे करतेस कशाला आहे, वरवर क्लिनिंग करायची आणि झालं. पण माझं असं असतं, दिवाळीची क्लिनिंग ही दिवाळीसारखीच झाली पाहिजे, प्रत्येक गोष्ट आतून बाहेरून अगदी स्वच्छ झाली पाहिजे. कारण बघा ना, दिवाळीशिवाय आपण इतकी उलाढाल करायला पाहतही नाही. माझी नेहमीच क्लिनिंग चाललेली असते, पण ती बरोबर असं अगदी म्हणजे बेड ओपन करून वगैरे वगैरे काही होत नसते.
त्यामुळे माझं एक असतं की नाही, दिवाळीला तरी छान अशी क्लिनिंग झालीच पाहिजे. सो त्यांचं असं म्हणणं, क्लिनिंग राहू दे, चल मार्केटला चल, इथे चल, तिथे चल, त्यांचं तसं चाललेलं आहे. म्हणून मला टोमणे मारणं जे आहे चाललेली होती. आता हे जी बेड दिसत आहेत ना तुम्हाला, यामध्ये इतकं इतकं म्हणजे अनावश्यक सामान आहे का मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि आज मी बिलकुल ठरवलं की मला जास्तीत जास्त गोष्टी फेकायच्याच आहेत, कसल्याच मोहात मला पडायचं नाही. आता हे आरोहीचं बुक जे दिसलं ना तुम्हाला, हे 450ला तिने ॲमेझॉनवरनं बोलवलेलं होतं, प्रिन्सेस काहीतरी फ्रोझन प्रिन्सेस समथिंग, तेही मी काढलं, म्हटलं रद्दीत देऊन देते. त्यानंतर हे शूज पण किती वर्षाच्या बेडमध्ये आहेत, याला देईल त्याला देईल, हे काही द्यायचं नावच नाही करताय. शेवटी त्यांना विचारलं याचं काय करता, बोलले घरी द्यायचे आहेत, म्हणजे मोठ्या जेठांना माझ्या. सो मी तेव्हाच त्या आईच्या बॅगमध्ये ठेवून दिलं, कारण त्या दिवाळीनंतर घरी जाणारच आहेत. आरोहीच्या पप्पाच्या भरोश्यावर तर काही बसता येणार नाही, म्हणून त्यांच्या बॅगमध्ये ठेवलेत, म्हणजे त्या तरी घेऊन जातील. त्यानंतर मागे दिसतोय तुम्हाला पाळणा आहे, आरोहीचं वॉकर आहे, आरोहीचा छोटा पाळणा आहे. म्हणजे 3-4 गोष्टी आरोहीच्या त्या आरोहीने यूज केल्या, पिहूने यूज केल्या, पण तरी आरोहीच्या पप्पांचं चाललेलं राहू दे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे असं तसं. अरे प्रॉब्लेम मलाच आहे ना, प्रत्येक दिवाळीला मला ते सर्व काढावं लागतं, पुन्हा ठेवावं लागतं, आणि ते बघून बघून खरंच इरिटेट झाली मी आता. म्हणून ते सर्व मी आता भंगारमध्ये देण्याचं ठरवलं. आणि बघा दोन्ही बेड मस्त क्लीन केले आणि इतकी सर्व घाण निघालेली आहे, पण तरी आणखी भरपूर कामं बाकी आहेत. बेड क्लीन केल्यानंतर जे काही छोटे मोठे शो पीस आहेत माझ्याकडे, जे मी स्वतः बनवलेले आहेत, ते मला क्लीन करायचे आहेत. सो पहिला घेतलं हे हातात, कारण मला माहीत होतं हे क्लीन करायला बऱ्यापैकी वेळ लागणार आहे. छोटं छोटं भरपूर डिझाईन, भरपूर काचा आहेत. 15 मिनटं दिली त्याला, पण अगदी स्वच्छ केलं, अगदी नव्यासारखंच चमकायला लागलं हे. त्यानंतर बाकी सर्व जे आहे, जी धुता आली ना ते सरळ नळाखाली धुतलीत, आणि जी नाही म्हणजे धुता नव्हती येत ती पुसून वगैरे घेतली. चला आता सर्व गोष्टी त्याच्या त्याच्या जागी लावल्यात, म्हणजे माझी बेडरूम बऱ्यापैकी सेट होते मग. सो इथे एक वॉल शेल्फ आहे, ती मी ॲमेझॉनवरनं बोलवलेली आहे, भरपूर वर्ष झाले आहेत, पण खरंच खूप छान आहे. आणि आज तिला मी नळाखालीच वॉश केलं. माहीत आहे लाकूड आहे, खराब होऊ शकतं, पण वर्षातून एकदा चालतं, कारण इतका धूर होता त्यावर, म्हटलं पुसत बसली का भरपूर वेळ जाईल आपला. सो चला आता तेही व्यवस्थित अरेंज करते. आणि सर्व जे बुक्स होते ना या शेल्फमध्ये, ते सर्व मी आता म्हणजे काही दिवाणात टाकलेत जे मला हवे होते ते, आणि बाकीचे सर्व मी माझ्या मैत्रिणीकडे नेऊन देणार आहे. आणि तिला म्हणणार आहे एखाद्या लायब्ररीमध्ये जमा कर, कारण ते माझे सर्व वाचून झालेत. मुलं काही आवडीने वाचत नाहीत, आरोहीचे पप्पा तर नाहीच नाही, म्हणून तिला म्हटलं तिथे तरी कोणीतरी वाचेल, म्हणून सर्व बुक तिला दिलेत. फक्त हे 2 बुक ठेवलेत, कारण हे 2 बुक ना
मला खरंच खूप पॉझिटिव्हिटी देतात आणि खूप म्हणजे सांगू नाही शकत, म्हणजे त्याचं टायटल जरी वाचलं ना तरी माझ्यात एक वेगळीच एनर्जी मी फील करते.
कधी कधी वाटतं ना किचनची क्लिनिंग परवडली, पटपटपट जे आहेत हातात आली ती भांडे घासायची, मोकळं व्हायचं. इथे एक एक गोष्ट असं इतका धूर साचलेला, ती पुसायची, पटकन निघतही नाही. बऱ्याच वस्तू म्हणजे असं वाटतं की जावं अगदी नळाखाली वॉश करून घ्याव्यात, इतकी धूळ असते, पण तेही शक्य होत नाही. आणि ते क्लीन करता करता मग नाकी नऊ येते. मी आज म्हणजे बेडरूम क्लीन करता करता प्लग, दरवाजे सर्व सर्व क्लीन केलेत. हां, हॉलचे तेवढे माझे दरवाजे क्लीन करायचे राहिलेत, पण माझं आज असं म्हणजे विचार केलेला मी की आज माझ्या क्लिनिंगचा शेवटचाच दिवस असला पाहिजे, शक्य तितकी क्लिनिंग आज करून झालीच पाहिजे. आणि त्यासाठी ना अगदी म्हणजे ब्रेक जरी घेत असले मी तरी 5 मिनटं 10 मिनटाच्या वर मी बसलेलीच नाही. कंटिन्युअसली जे आहे माझं काम इथं चाललेलं होतं. आणि इथे बघा ही डॉल पण मी सकाळीच वॉश करून ठेवली होती. याला माझे म्हणजे क्लचर स्टँड आहे ॲक्च्युली हे माझं. सो सर्व क्लचर्स इथे हँग केलेत. आणि इथे जे आहे माझी बेडरूम पूर्ण क्लीन झाली. राहिलं फक्त आता गाद्या पुन्हा त्यांना कवर चढवायची आहे, कारण कवरही मी सकाळीच काढली होती आणि वॉश करून वाळायला घातली, त्यानंतर गाद्या वाळायला घातल्यात. सो त्या कवर त्यांना पुन्हा चढवायचे आहेत, कर्टन्स लावायचे आहेत, पण आता ते वरून घेऊन येण्यासाठी मी आरोहीच्या पप्पांची वाट पाहत आहे. तसं बघितलं तर खरं सांगते गाद्या म्हणजे बिलकुलच हेवी नाही आहेत. एक जी फोमची गादी आहे ती पण 12 वर्षापूर्वीची, 12-13 वर्षाच्या, सो ती पण जास्त हेवी नाही. आणि इतर गाद्या तर काही नाही, 5 किलो 7 किलो अशाच आहेत, त्यामुळे मी उचलून आणूही शकते. पण खरंच इतक्या फेऱ्या मारण्याची माझ्यात कपॅसिटी नव्हती, म्हणून म्हटलं जाऊ दे, जेव्हा ते येतील तेव्हा ते काम करू, तोपर्यंत आपला पॅसेज जो आहे तो आपण क्लीन करून घेऊ. सो पुन्हा पॅसेजमधलं सर्व जाळं काढलं, सर्व भिंती झाडल्या, त्यानंतर ह्या फ्रेम, ही मोठी पेंटिंग म्हणता येईल याला, सो ती सर्व क्लीन केली. आणि बघा ना, म्हणजे याला बघून तुम्ही म्हणणार नाही ही पेंटिंग मी 4 वर्षापूर्वी बनवलेली आणि सर्व क्रेडिट मी देईल ऑइल पेंटला, कारण ऑइल पेंट म्हणजे फेंट आउट होत नाहीत लवकर, त्याची चमक वर्षानुवर्ष राहते, त्यामुळे ती पेंटिंग मस्त चमकत राहते. सो तो पार्ट सर्व क्लीन केला. आणि आता इथे हा काच इतका घाणेरडा झाला होता तर पुसत बसलीच नाही मी, नळाखाली धरला, वॉश केला आणि पटकन जे आहे हा सर्व एरिया अशा प्रकारे क्लीन करून घेतला. आणि हो, जरी तुम्हाला दिसतंय की सर्वीकडे मी कोलिन म्हणजे स्प्रे केलं, सो कोलिन खिडक्या क्लीन करताना संपलेलं, त्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ते मी जे आहे या वॉलपेपरवर वगैरे सर्वीकडे छान स्प्रे करून वॉलपेपरही मस्त पुसून घेतला. आणि बघा तुम्ही आता त्याचीही चमक वाढलेली आहे आणि हा वॉलपेपर खरंच खूप छान निघालेला आहे. म्हणजे कितीही मळला तो, त्यावर पाण्याचे डाग पडले, काही पडले ना, तर आपण पाणी शिंपडलं आणि साधा हात फिरवला की तो अगदी नव्यासारखा होतो. मशीन वगैरेही क्लीन केली, बेसिंगही घासून घेतलं आणि इथे जो आहे माझा पॅसेजही आता मस्त क्लीन झाला, अगदी माझ्या बेडरूमसारखा.
मी देते ना बाळा करून.
नाही.
आणि चटका लागला तर? बघा मी इथे हजर असल्यावरही पिहूची रिकामी कामं बघा किती चाललेली आहेत.
पहा किती चांगला पोरगा तुमचा.
चटका वगैरे लागला तर? म्हटलं मी करून देते तर नाही मम्मा तू बिझी आहे, तू खूप कामं केलेले दिसत आहेत, राहू दे मी घेतो. आणि खरंच मी आज खूप बिझी आहे आणि त्याचं एक उदाहरण दाखवते तुम्हाला. माझं सकाळचं बीटचं ज्यूसच मी प्यायला विसरले. चला आता एक छोटासा ब्रेक पण घेते. याला काय झालं, ही विंडो ओपन ठेवली होती ना, त्यामुळे बघा हवेने कवर
सर्व क्लीन झालं आणि आता जेमतेम 4:15 वाजलेत, माझ्याकडे वेळ होता.
अशा.
सो मी विचार करते आहे की माझ्या दोन्ही गॅलरीज पण क्लीन करते, म्हणजे मग फक्त माझे दरवाजेच जे आहे क्लीन करायचे बाकी राहतील. सो पिहूने त्याच्या त्याच्या हाताने दूध घेतलं, पिला. त्यानंतर मी माझं बीटचं ज्यूस पिलं आणि चला आता मी <laughs> स्वतःला प्रिपेअर करते आहे गार्डन क्लीन करायला. खरं तर कॅपॅसिटी नाही आहे आता, इच्छाही नाही, पण म्हटलं चला एक उद्याचं काम आजच करून घेऊ आणि मोकळं होऊ. आणि काही जास्त नाही, जाळं वगैरे काढायची आहेत, झाडून वगैरे काढायचे आहेत, जे प्लांट खराब असतील ती म्हटलं वॉश वगैरे करून घेते. आणि ते काही दाखवत बसत नाही मी तुम्हाला, कारण एवढंसं गार्डन आहे, त्यामध्ये मोबाईल ॲडजस्ट करता करता माहिती आहे का त्यातच माझा वेळ निघून जातो आणि काम मात्र माझं कमी होतं. आणि इकडे पिहूची मस्ती बघितलीच तुम्ही, आरोहीच्या पप्पांनी गाद्या वगैरे आतमध्ये आणून दिल्यात मला, पण पिहूने चालू केलं, मम्मा मला खेळायचं खेळायचं खेळायचं. म्हटलं ठीक आहे बाबा खेळ. त्यानंतर जरा फ्रेश झाली, त्याचा अभ्यास घेतला आणि आता खरं तर मला आंघोळीला जायचं होतं, पण म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे सर्व करून घेते, म्हणजे आंघोळ केली, जेवलं की झोपलं, असं जे आहे माझं आजचं प्लॅनिंग आहे. आणि आज आमच्याकडे बनतं आहे ताकातलं बेसन. आधी हिरव्या मिरच्या घातल्यात आणि थोडं आता तिखटही घालते आहे, कारण हिरव्या मिरच्या कमी होत्या. सो मस्त असं ताकातलं बेसन बनवून तयार आहे. आता मस्त गरमागरम पोळ्या करते. आणि आधी तर विचार केला होता आंघोळ करून जेवण करेल, पण आता मस्त आधी जेवण करते, कारण बेसन बघा तुम्ही इतकं सुंदर दिसत होतं का बघूनच तोंडाला पाणी आलं, डोळ्याला पाणी <laughs> सॉरी तोंडाला पाणी आलं. सो मस्त जेवण केलं. त्यानंतर आंघोळीला जाते म्हटलं, पण म्हटलं जाऊ दे आधी सर्व आवरूनच घेते. बेडरूम म्हणजे फर्श वगैरे पुसायची बाकी होती आणि हातानेच जे आहे, कारण मॉपने ना पाहिजे तशी फर्श पुसल्याच जात नाही, सो हाताने सर्व रूम व्यवस्थित पुसून घेतली. त्यानंतर कर्टन्स जागेवर लावून दिलेत आणि कर्टन्स एकसारखे दिसावेत म्हणून आपल्या वॉलपेपरसोबत जे रॉड येतात ना, रोल येतात ना, ते मी कट करून त्यांच्या मध्ये मध्ये व्यवस्थित अटॅच केलेत आणि त्यामुळे कर्टन्स एकसारखे आणि सुंदर दिसतात.
सो चला फायनली जे आहे दिवाळीची साफसफाई इथे माझी कंप्लीट झाली असं म्हणायला काहीही हरकत नाही. किचन झाल्यानंतर बेडरूम राहिली होती. तुम्हाला माहीत आहे तब्येतीच्या कारणामुळे मी ब्रेक घेत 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 जे आहे कामं करत होती.
किचनची क्लिनिंग झाल्यानंतर सॅटरडे संडे मी आराम केला. आराम म्हणजे तुम्हाला माहीत आहे, DIY वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहेत. सो ते बनवलेत, म्हणजे ते कसं बसल्या बसल्या होते, म्हटलं तेवढंच आपल्या शरीराला आराम मिळेल. सो एकंदरीत काय तर कामं करता करता स्वतःची काळजीसुद्धा मी भरपूर घेतलेली आहे. नाहीतर मागच्या वर्षी तुम्ही बघितलंच, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक जे आहे मी क्लिनिंग वगैरे वगैरे सर्व आटोपलं होतं. आणि मागच्या वर्षी ना एक्स्ट्राची कामंही भरपूर झाली होती. जसं पॅसेजला मी बाहेर कलर दिला होता, घरातही बऱ्याच ठिकाणी कलर वगैरे उडाला होता. सो वॉल पुट्टी भरण्यापासून सर्व सर्व केलं होतं. पण यावर्षी आत्तापर्यंत पाऊसच चाललेला होता, म्हणून त्या गोष्टी करायला मला वेळच मिळाला नाही. आणि आत्ता पाऊस थांबला ना तर आता हळूहळू काही पोपळे निघायला लागतील वगैरे, म्हणून म्हटलं आता ते सर्व निघू देते आणि संक्रांतीच्या वेळेस मग डागडुजी करेल घराला, म्हणून ते सर्व मी स्किप केलेलं आहे. शिवाय मला ना इच्छा होती का सोफासुद्धा पॉलिश करावा. मंदिर केलं होतं मी मागच्या वर्षी, त्यामुळे मंदिर यावर्षी करायची गरज नाही. सो सोफा करावा असं माझ्या डोक्यात चाललेलं होतं. पण होतं काय, घरी कोणी ना कोणी असतेच आणि सोफा म्हणजे बाहेर ठेवून मग जर केलं ना त्याला पॉलिश तर ठीक आहे, घरातल्या घरात तर सर्वजण त्याला टच वगैरे करतील आणि मग उगाच सर्व मेस होऊन जाईल म्हटलं, म्हणून तोही स्किप केला मी, कारण तसं बघितलं तर वेळही नाही आहे. सो ते कामही मी जरा पोस्टपोन केलं. पण चला, घर एकदाचं क्लीन झालं अगदी माझ्या मनासारखं, तेही स्वतःला जपत जपत. सो या छान क्लीन घरासोबत जो आहे आजचा व्हिडिओ मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.